नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण चार प्रकारच्या मिरच्या वापरून मिरची पकोडा तयार करणार आहोत. एकाच मिश्रणापासून आपण ही चारही प्रकारचे मिरची पकोडा तयार करणार आहोत. करायला अगदी साधे सोपे असे आहेत. अगदी संध्याकाळच्या वेळी चहासोबत जर तुम्हाला काही खायचं असेल तर तुम्ही झटपट ही मिरची पकोडा तयार करू शकता. इतके करायला साधे सोपे आणि झटपट होणारे आहेत. चला मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी चार वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. काही मिरच्या कमी तिखट, काही मध्यम तिखट आणि काही जास्त तिखट, अशा कमी जास्त प्रमाणात तिखट अशा ह्या मिरच्या आहेत. पण जी मिरची सर्वात छोटी आहे ती मिरची सर्वात तिखट आहे. तर आता ही मिरचीसुद्धा बऱ्यापैकी तिखट आहे आणि सर्वात मोठी जी मिरची आहे तर ती अजिबातही मिरची तिखट नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मिरची अजिबातही तिखट नसेल तरीसुद्धा त्यातल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहे. बऱ्याचदा काय होतं, मिरचीच्या ज्या बिया आहेत जी तिखट नसेल त्यामधल्याही, त्यामुळे आपल्याला पित्ताचा त्रास होऊ शकतो. तर आपण ह्या पूर्ण काही या मिरचीमधल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आपल्याला. तर ह्या बघा, मिरचीला मी असा मध्यभागी काप दिलेला आहे आणि अगदी बोटाने हा जो पांढरा भाग दिसत आहे तर अगदी बोटाच्या चिमटीने तुम्ही सहज बाहेर काढू शकता. म्हणजे यामधल्या बऱ्यापैकी बिया अशा निघून जातात आणि अगदी तुम्ही सहज मिरचीला असं खाली झटकल्यानंतर त्यातल्या ज्या बिया आहेत त्या बऱ्यापैकी निघतात. म्हणजे अगदी मिरचीतल्या बिया काढणं सहज शक्य आहे. बघा, पूर्ण मिरची आता पोकळ अशी तयार झालेली आहे, अजिबातही त्यामध्ये बिया राहिलेल्या नाही. असंच आपल्याला एक एक करत या मिरचीमधल्या बिया काढून टाकायच्या आहेत. आता ही जी सर्वात छोटी मिरची आहे ना, तर तिला बघा असा मध्यभागी काप द्यायचा आणि हाताला थोडंसं तेल लावायचं, कारण मिरची तिखट असल्यामुळे हाताची आग होऊ शकते. तर आता या मिरचीतलं सुद्धा बघा, अगदी दोन बोटाच्या चिमटीने तुम्ही हा जो पांढरा भाग आहे तो काढल्यानंतर बघा पूर्ण बिया यामधल्या निघून जातात. अगदी सहज मिरची पोकळ होते आणि पूर्ण बिया निघून येतात. म्हणजे पकोडा खाताना मिरची तिखटही लागत नाही, चवही छान लागते आणि पित्ताचा त्रासही होणार नाही. त्यामुळे आपल्याला पूर्ण बिया यामधल्या काढून टाकायच्या आहेत. तर आता सर्व मिरच्या आपण बिया काढून घेतलेल्या आहे, पण ही जी सर्वात मोठी मिरची आहे तर आता तिच्या बिया कशा काढायच्या, तर आपण याच्या गोल स्लाइस तयार करणार आहोत. तर मध्यम जाडीच्या अशा ह्या स्लाइस आपल्याला तयार करायच्या आहेत आणि आता बघा यातल्या आपण बिया काढून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी तुम्हाला 2-3 याच्या काढून दाखवते. तर आता बघा, अगदी बोटाने सहज ह्या बिया वेगळ्या होतात. बघा, अगदी मागे लोटल्यानंतर अंगठ्याने त्या बिया पूर्ण निघून जातात. अशाच गोल रिंग आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत.
तर आता राहिलेल्या आहेत त्यासुद्धा याच पद्धतीने आपण रिंग तयार करून घेणार आहोत. आणि इथे सर्व मिरच्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत. तर आता आपण पुढे काय करणार आहोत, तर आता बेसन पीठ आपण भिजवून घेणार आहोत. तर इथे मी 1.5 वाटी बेसन पिठाचा वापर करणार आहे. सुरुवातीला 1 वाटी बेसन पीठ घेतलं आणि परत अर्धी वाटी, असं 1.5 वाटी बेसन पीठ आपण आता या पकोड्यांसाठी वापरणार आहोत. आता छान चटपटीत चवीचे पकोडे लागायसाठी इथे आपण लिंबाचा रस यामध्ये टाकलेला आहे चमचाभर आणि पाव चमचा धना पावडर. त्यानंतर आपण इथे अख्खं जिरं टाकणार आहोत चमचाभर. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हळद, तर हळद अगदी चिमूट 2 चिमूट एवढीच घालायची आहे. आता सर्व साहित्य घालून झालेलं आहे, तर थोडं थोडं पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत. इथे सोडा, तांदळाचं पीठ कसलाही वापर केलेला नाही, कडकडीत तेलाचा सुद्धा नाही. तर आता आपल्याला फक्त मिनिट 2 मिनिटासाठी हे बेसन पीठ फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे बेसन पीठ हलकं होतं आणि छान हलके असे तुमचे मिरचीचे पकोडे तयार होतात. अजिबातही ते कडक होत नाही. छान बेसन पीठ फुलल्या जातं. बघा त्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ फेटून घ्यायचं आहे. तर अगदी मिनिट 2 मिनिटासाठीच हे बेसन पीठ आपल्याला फेटायचं आहे. आणि तुमची जे मिरची पकोडा आहे ते अजिबातही तेलकट होत नाही. बघा अगदी झटपट असं हे बेसन पीठ आपलं फेटून तयार झालेलं आहे. आता मिरची पकोडा आपण तयार करायला घेणार आहोत. तर इथे थोडं मीठ घेतलेलं आहे मी. ज्या मिरच्या आपल्या आहेत त्या मिरचीला आतून आपल्याला मीठ चोळून घ्यायचं आहे. असं मीठ लावून घेतल्यामुळे मिरची अधिकच खायला रुचकर लागते. आणि बघा पूर्ण ज्या मिरच्या आहेत ना त्या एक एक करत आपल्याला असंच मीठ याला लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला मीठ आपण लावलं नाही, कारण मीठ आधी लावून ठेवलं असतं तर ज्या मिरच्या आहेत पाण्यामुळे थोडं मिठाला पाणी सुटतं, त्यामुळे मिरची नरम पडते. त्यामुळे अगदी आपल्याला पकोडे तयार करायचे आहेत त्यावेळीच याला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. आता आपण बघा अगदी जी ही मिरची बघा अशी थोडी मोकळी करायची आणि यामध्ये आपले 4 बोटं आपल्याला ठेवायचे आहेत आणि अगदी सहज बेसन पीठ याला लावून घ्यायचं, मिश्रण बेसन पिठाचं, आणि आपल्याला तेलामध्ये एक एक पकोडा सोडायचा आहे. छान गरम असं तेल करून घ्यायचं, म्हणजे जे मिरची पकोडा आहे ते तेलकट होत नाही आणि बेसन पीठ तेलामध्ये लगेचच फुललं जातं. तर आता बघा एक एक करत मी सर्व पकोडे यामध्ये टाकलेले आहेत. आता आलटून पालटून यांना छान हलकासा सोनेरी रंग आपल्याला येऊ द्यायचा आहे, म्हणजे मिरची आतूनही छान अशी शिजली जाते, ती कच्ची राहत नाही आणि चवीलाही छान लागते. तर बघा आता आलटून पालटून मी छान असे हे तळून घेते आणि असेच आपल्याला छान सोनेरी रंगावर हे झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. बघा आतून मिरचीसुद्धा छान शिजायला लागलेली आहे.
मिरची जास्त अशी कच्ची असेल तर तेवढे ते पकोडे खायला चांगले लागत नाहीत. तर आता आपल्याला ही मिरची अशी उलटी करूनच काढायची आहे, म्हणजे जास्तीचं काही तेल असेल यामध्ये ते निघून जाईल. तर बघा असंच आपल्याला पूर्ण तेल यामधलं झारून घ्यायचं आहे आणि आपले mirchi pakoda अगदी खाण्यासाठी तयार आहेत. तर बघा या प्रकारचेही तुम्ही तयार करू शकता. आता आपण ज्या दुसऱ्या मिरच्या आपल्या राहिलेल्या आहेत त्यांचेही असेच आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. अगदी मिरचीमध्ये आपले 4 बोटं ठेवून आपण याला बेसन पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे, म्हणजे जास्तीचं बेसन पीठही याला लागत नाही, म्हणजे बेसन पिठाची मिरचीची दोन्हींचीही चव लागते. आता यामध्ये ज्या छोट्या मिरच्या होत्या त्यासुद्धा मी टाकून घेतलेल्या आहेत आणि सोबतच त्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. तर अगदी संध्याकाळच्या चहाच्या वेळी झटपट तयार होणारे हे mirchi pakoda एकदा नक्की तुम्ही करून बघा. तर आता बघा हे सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने छान असे तळून घ्यायचे, फक्त काढताना ते उलटे करून काढायचे, म्हणजे तेल अगदी सहज बाहेर निघून जातं, ते आतमध्ये राहत नाही आणि पकोडे तेलकट होत नाही. तर बघा हे सुद्धा मी याच पद्धतीने असं झारून घेते तेल. आणि आता आपण जे आपले दुसरे रिंग तयार करून घेतलेले आहेत आपण मिरचीच्या, ते पकोडे तयार करणार आहोत. तर बघा यांनाही किती छान असा रंग आलेला आहे आणि किती छान फुलल्या गेलेले आहेत. इथे अजिबातही सोड्याचा वापर आपण केलेला नाही. आता काय करायचं बघा, ज्या रिंग आपण तयार केलेल्या आहेत त्या पूर्ण बेसन पिठाच्या मिश्रणात आपल्याला टाकायच्या आहेत आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक एक करत अशा रिंगा सोडायच्या आहेत किंवा तुम्ही हातावर पूर्ण घेऊन रिंगा असं आपण जशी भजी तोडतो तेलामध्ये तसंच तुम्ही काढू शकता, तशाही त्या मोकळ्या होतात. आणि बघा ह्यासुद्धा आपल्याला छान अशा खमंग तळून घ्यायच्या आहेत. तर ह्यासुद्धा एक जो मिरचीच्या पकोड्याचा प्रकार आहे हा सुद्धा एकदा तुम्ही नक्की करून बघा. तर बघा लहान मुलांनाही काहीतरी वेगळा प्रकार वाटेल आणि मिरची अजिबातही तिखट नसल्यामुळे ते सहज खाऊ शकतात. तर बघा आता हे सुद्धा आपण छान असे तळून घेतलेले आहेत. आपले इथे मिरचीचे पकोडे जे आहेत ते तयार झालेले आहेत. तुम्हाला एकाच बेसन पिठाच्या मिश्रणापासून 4 वेगवेगळ्या मिरच्यांचे पकोडे मी दाखवलेले आहेत. तर तुम्हाला यातला कुठला प्रकार आवडलेला आहे ते नक्की करून बघा. आता तुम्ही यावर हलकासा चाट मसालाही टाकू शकता, त्यानेही खायला छान लागतात आणि सॉसबरोबर किंवा एखाद्या हिरव्या चटणीबरोबर अगदी तुम्ही खाऊ शकता आरामात, किंवा तसंही खाल्लं तर चालेल. बघा किती छान झालेले आहेत, एकापेक्षा एक असे भारी तयार झालेले आहे. तर मंडळी तुम्ही कधी करताय आणि तुमचे पकोडे कसे झाले ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच छान छान उपयुक्त रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.